नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आज सकाळी अचानकपणे एक व्यक्ती आली माझ्याकडे की पत्रिका दाखवण्यासाठी आली. आल्यानंतर ब- आमची चर्चा झाली की ते बोलले की घर बांधल्यानंतर, नवीन घर बांधल्यानंतर अचानकपणे पोलीस केस घरा घरावरती चालू झाले, जमिनीवरती स्टे वगैरे असे प्रकार लागायला चालू झाले. मग आम्ही त्याच्यावरती पत्रिका, त्यांची पत्रिका बघून आणि त्याचं घर बघून त्याचे जे प्लॅन होता तो प्लॅन वगैरे आम्ही चेक केला. चेक करून बघितल्यानंतर असं निदर्शनास आलं की दक्षिण दिशेला त्यांचं टॉयलेट <clears throat> आणि जिना दक्षिण दिशेला आल्यामुळे त्यांच्यावरती अचानकपणे पोलीस केस झाली आणि <clears throat> रक्ताचे विकार, म्हणजे त्यांच्या घरामध्ये लेडीज लोक जे आहेत त्यांना रक्ताचे विकार वगैरे चालू झाले. आणि असं होण्याचं कारण की वास्तू तज्ञांच्याकडून, योग्य त्या वास्तुतज्ञांच्याकडून आपण घराचं डायरेक्शन, डिग्री, आयापाया हे न करता ठराविक लोकांच्या सांगण्यावर आपण घर बांधतो आणि ते डिग्रीमध्ये नसल्यामुळे किंवा आयापाया नसल्यामुळे असे प्रॉब्लेम घडायला चालू होतात. तर त्यांचा आयापायामध्ये डिग्रीमध्ये फरक असल्यामुळे दक्षिण प्रॉपर दक्षिण दिशेला त्यांचा जिना आणि टॉयलेट आल्यामुळे त्यांच्यावरती पोलीस केस वगैरे किंवा एफ आय आर वगैरे नोंद झालेले आहे. मग त्यांना मी पर्याय वगैरे मार्ग दिलेले. तर त्यामुळे आपण भविष्यामध्ये कोणी घर बांधत असताना योग्य त्या वास्तुशास्त्र तज्ञांशी चर्चा करूनच आपण घर बांधावं ही विनंती. नमस्ते, श्री स्वामी समर्थ.